या फुग्यामध्ये तुम्हाला हवा भरायची आहे. मी ज्यावेळी स्टार्ट बोलेन त्यावेळी या फुग्यात इतकी हवा भरली पाहिजे, इतकी हवा पुरली पाहिजे की तो हवेनं फुगा मोठा होऊन फुटला पाहिजे. ज्यांचे फुगे फुटतील त्यांना मिळतील 5 गुण आणि ज्यांचे फुगे फुटणार नाहीत त्यांना मिळतील भोपळा उद्याच्या भाजीसाठी. फक्त बाजारात जाऊन मार्केटमध्ये विकत घ्यायचं आहे, आम्ही देणार नाही. आलं लक्षात? हा, छोट्यांना नाही, आपणच फुगवायचं आहे. ओके, जास्तीत जास्त हवा भरायची आहे आणि तो फुगा मोठा फुगा हाताने फोडायचा अजिबात नाही हा, तो हवेनच फुटला पाहिजे. स्टार्ट. बाबल्या इकस केसावर फुगे, ओ मनी माय, बाबल्या इकस केसावर फुगे, फुगे घ्या फुगे. लेवल हो, क्या बात है. हे बघ, हे बघ, हे बघ, हा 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 हा. ओ मनी माय बाबल्या इकस केसावर फुगे, ओ मनी माय, ओ बाबल्या इकस केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे. ओ मनी माय, ओ बाबल्या इकस फुगवा. बघूया एकदा, एक जोर, अजून जोरात जोरात बघा, फुटणार फुटणार फुटणार, फुगवा फुगवा. ओके, पहिल्या ताई क्रमवारीनच थांबा, क्रमवारीनच थांबा. पहिल्या क्रमांकाला 5 गुण, दुसऱ्या क्रमांकाला भोपळा, भाजीचा दुधी भोपळा लिहून ठेव. किती किलो लागेल? आ 5 किलो. का सत्यनारायणाची पूजा? 5 किलो भोपळा. तिसऱ्या ताईंना मिळतोय दुधी आपला, सॉरी 5 गुण. चौथ्या ताईंना मिळतोय तर भेंडीची भाजी 5 गुण, 5 रुपयाची देते पाठवून. आणि पाचव्या ताईंना मिळतात 5 गुण. ओके, पुढचा गेम. पुढच्या खेळात काय करायचंय, ह्या जादूच्या चिठ्ठी आहेत, त्यातली एक चिठ्ठी काढायची आहे, त्याच्यात काही म्हणी आहेत, त्या म्हणी वाचायच्या आहेत आणि तोंड बंद करून फक्त कृती करून ऑडियन्सना दाखवायची आहे. चष्मा, अरे देवा, म्हणी आहेत, कृती करून दाखवायची आहे आणि ऑडियन्सनी जर ती म्हण ओळखली तर तुम्हाला मिळणार आहेत 5 गुण. हा, कृती करून दाखवा, चला.
काय भूक लागली? मला पण लागली हो. काय काय सांगूया, काय सांगूया, काय सांगूया, पटकन सांग, काय सांगूया, काय काय सांगूया? भूक लागली, भूक, हो, भूक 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 लागली हो. हो ताई, आम्हाला भूक लागली हो. हा, आधी विठोबा मग पोटोबा. आधी हा विठोबा संपला पाहिजे, नंतर पोटोबा. घबरा तुम्ही, बरोबर म्हण. 5 गुण. अरे जेवणाचं वेळ झालं तर तुका चाय खय तलब येत नाही. या दुसरी आपलं या. ते वाचून दाखवू नका, तिकडे बघा, मला नको, मला माहितीये मीच लिहिलेलं म्हणी आहेत. आपण मुंबईच्या किनारी अगो मार्टिन काय तिकडे काय आहे? वीर आहे. मग जा, चला सगळे मागे चला. म्हण बरोबर आहे, 5 गुण घ्या. मला वाचून दाखवू नका, तुम्ही सांगा तिकडे, तर मग ते पोरं ऐकतात तिथे. गोड गोचिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी, फुला फुलांच्या घ्या. हा कोणी सांगितलं हो? वाकडं आहे काय? यांना नाचता येत नाही म्हणून सांगा ना, नाचता येईना अंगण वाकडं, उगाच काय पण. चलो हा ओके चलो. काय दाढ दुखते, दात दुखतायत, काय झालं? क्या आपकी टूथपेस्ट में नमक है? क्या आपकी मसड़ों में दर्द है? तो आज ही अपनाइए, आज ही अपनाइए कोलगेट पेप्सोडेंट. ओहो, लिपस्टिक संपली. हा काय? नाही नाही. आ तुमचेच दात तुमचे जोड, गप्प बसा मग. चला 5 मिनिट ये. वाचलात? हा मस्त आहे. मग काय करू आता? किती अवघड म्हण माझ्या आज पदरात पडली. आता ही म्हण मी कशी पटवून देऊ शकते? पदराने डोळे पुसायला गेले तर पदर सुद्धा अपुरा पडतोय.
फिरायला जायचं आहे. अंथरूण सुद्धा खरपूर आहे, पण अंथरुणावर झोपायला वेळ नाही आहे. घरोघरी मातीच्या चुली कशा असू शकतात? आता घरोघरी दोन दोन मातीच्या चुली बनायला लागल्यात. केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः म्हणा, मम आचमन माझ्या म्हणा, पूजा म्हणा, पुढे चालू ठेवा. भटाला दिली ओसरी, भटात पाय बसरी. हा 5 गुण सगळ्या ताईंना समान गुण मिळतात. आता आपण कार्यक्रमाच्या हळूहळू उत्तरार्धाकडे वळतोय आणि तुम्हाला मेकअप करायचं रे बाळा, पुढे बघ, मेकअप करायचंय तुझा. हा डोळे बंद, हा शांत हो. ओम नमः शिवाय म्हणा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. 1 2 3 स्टार्ट. शांताबाई, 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 अरे शांताबाई, एका वेळी एकच. दिसती चांद लाखात बाण, नजरे समान तीर कमान, मारी ती चक्रा इकडून तिकडं, मारी ती चक्रा चक्रा नकरा चक्रा नकरा चक्रा नकरा चक्रा. शांताबाई, शांताबाई, अरे शांताबाई, शांताबाई. गाणं दिसती चांद लाखात बाण, नजरे समान तीर कमान, मारी ती चक्रा इकडून तिकडं, तिचा नकरा चक्रा नकरा चक्रा नकरा चक्रा नकरा. शांताबाई, वा, डोळे बंद, फास्ट. गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार. Stop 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 stop. उठा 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 उठा, थांबा थांबा थांबा. हा तुमचा नाही माहिती आहे. थांबा, ताईनी मागे चला, ताईनी मागे चला. हा आता तुम्हाला.
dance करायचा. कसं करायचंय? गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. करा, नाहीतर गुण मिळणार नाहीत त्यांना. चला करा, हात हात. गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी, फुला फुलांच्या बांधून माळा, फुला फुलांच्या बांधून माळा. थांबा, हा मुलगा आहे की मुलगी आहे? हा मुलगीच आहे. ओके, मुलगा आहे हा. हे बाळा काय हे केलं? मुलगी आहे तू, नाव काय तुझं? तुमचं काय खरं नाही आता. कोणी लावली यांनी ना बघून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 11 12. ओके, हा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 13. तिसऱ्यात आहे ना 13. चौथा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12. चौथा आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 13. पाचव्या 13. असेच बसा जाऊन खाली जाऊ. सोडू नका, रबर सोडू नका, रबर काढू नका, बसा. वहिनी बघ, रबर काढलं तर गुण मिळणार नाही त्यांना. असेच बसा. बाकीचे रबर भरा त्या पडली पडली टाका, बाकीचे रबर टाका. हा झाले, ठेवा बाजूला, पडली बाजूला. बाळा तू हे बघ, हे बघ, आपण बदला घेऊया, हे बदला घेऊया आता. थांबा, असं तू थांबा. आता आपण बदला घेऊया. आता बदला घ्यायची वेळ आली ना. तुम्हाला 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 केसाला लावलेत ना, आता आपण यांना मोर बनवूया. बघायचे मोर करूया यांचे, करूया ना मोर करूया ना. आम्हाला मुलगी बनवलात काय? थांबा आता आम्ही तुमचे मोरच करतो. या मागे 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 चला, मागे चला, इथे जवळ नको, मागे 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 चला. ती दोरी पकडा, दोरी पकडा, या पकडा, ठेवा. मागे मागे मागे. काय करायचंय? पळत पळत यायचंय. एका वेळी एक स्ट्रॉ उचलायचे, जागेवर जायचंय. जागेवर गेल्यानंतर ही दोरी इथं ओलांडल्यानंतर स्ट्रॉ डोक्यात घालायचे. एका वेळी एकच, परत दुसरी घेण्यासाठी इथे यायचं. वाटेत डोक्यात स्ट्रॉ घालायची नाही. मी कॅमेरा ऑन करतो इथून. जर मला कोणी जाणवलं मध्ये स्ट्रॉ लावतोय तर त्यांचे असलेले गुण 10 मायनस होणार. स्टार्ट. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. कॅमेरा चालू आहे. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. काळा काळा कापूस पिंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांची वारा झुंजला रे, आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलव पिसारा तू नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे, पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. आभाळात चांद सप्तरंगी कमान, आभाळात चांद सप्तरंगी कमान, कमानी खाली त्या नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. Stop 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 stop. सगळ्यांनी पुढे बघा, कसे दिसतात मोर? बाहेर ना गोड गोजी. स्टॉप मोजायचे आहे. चला पहिल्या ताई, 1 2 3 4 5 6 7. शेवटचा खेळ आहे. याच्यातला एक एक फुगा हातात घ्या, एक एक फुगा हातात घ्या आणि तो फुगा फुगवा, फुगवायचा आहे आणि फुगून गाठ मारा त्याला. एक एक टूथपिक हातात घ्या, एक एक टूथपिक हातात घ्या. ओंकार झालं बेरीज. आपण पाहत होता जागतिक महिला दिनानिमित्त सन्माननीय ॲडव्होकेट सायली काशीनाथ दुभाषी आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने सन्माननीय त्यांचे पती बाबले दुभाषी, त्याचबरोबर त्यांचे सहकारी देवेंद्र टेमकर आणि त्यांचे सगळे मित्रपरिवार यांच्या माध्यमातून आपल्यासमोर हा कार्यक्रम रंगला होता आणि या कार्यक्रमासाठी अर्चना ताईंच्या वतीनं बक्षिसं पुरस्कृत करण्यात आली आहे. ओके, सगळ्यांना टूथपिक मिळाली आहे. निकाल रेडी आहे, दे माझ्याकडे. पहिल्या ताईंना आहेत 42 गुण, दुसऱ्या ताईंना आहेत 35 गुण, तिसऱ्या ताईंना आहेत 38 गुण, चौथ्या ताईंना आहेत 50 गुण आणि पाचव्या ताईंना आहेत 51 गुण. अर्थात पाचव्या ताई आजच्या पैठणीच्या मानकरी आहेत, पण त्याला पण आहे. बघा गेम चेंजर, बघा गेम चेंजर, गेम कुठे बदलणार तो बघा. जर शेवटपर्यंत फुगा तुमच्या हातात राहिला तर तुम्हाला मिळणार 10 गुण आणि जर फुगा फुटला तर तुमचे मायनस होतील 5 गुण. 10 गुण मायनस करूया, 10 गुणच मायनस करूया, 10 10. फुगा राहिला तर 10 गुण मिळणार आणि फुगा फुटला तर 10 गुण मायनस होणार. याच्यात फायदा काय माहिती आहे, आपला फुगा वाचवायचा असा अजिबात बहाणा करू नका. ज्यांचे कमी आहेत त्यांना ही वाढवण्याची संधी आहे. मी नेहमी सांगतो, शिवाजी महाराजांनी काय केलं माहिती आहे कोणाला? शिवाजी महाराजांनी काय केलं? शिवाजी महाराजांकडे मनुष्यबळ कमी होतं, मग ज्या ठिकाणी शत्रूचं मनुष्यबळ जास्त होतं त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी आपले मावळे वाढतील याची कधीच वाट बघितली नाही. शिवाजी महाराजांनी आपले मावळे वाढतील याची कधीच वाट बघितली नाही. मावळ्यांना सांगितलं समोरच्यांचे कमी करत जा, आपले आपणच वाढत जातील. हाच संदेश पुन्हा इथं तुम्हाला द्यायचा आहे. काय करायचंय? समोरच्याचे कमी करायचे, आपले वाढवायचे. लक्ष एकच लक्ष, यांचा पक्ष. आता खरी भांडण, मी मुद्दाम विचार करतो, अरे भांडत नाहीत भांडत नाहीत, म्हटलं निकालच आपण जाहीर करूया, मग खरं भांडण होईल.